हा भ्रष्टाचार नव्हे? मशिदीमध्ये देवळात किती बडवे आहेत ते नव्हे? जिथे खाजवतील तिथून पैसे काढतात, असलं खाजगीकरण मला नको. राम जेठमलानी मुंबईत आले होते आणि त्यांनी मला फोन केला. म्हटलं नुसता फोन करू नका, लोकांना कळू द्या तुमचं आणि आमचं नातं आहे आणि शिवतीर्थावरती तुम्हाला यावं लागेल आणि परखड विचार तुम्हाला मांडावे लागतील. आणि त्याप्रमाणे त्यांनी येऊन देशात कसा भ्रष्टाचार चाललेला आहे, दुसरं काही कामच नाही. काल एक गंमत म्हणून झाली आमची पत्रकार, सुंदर झाली, चांगले प्रश्न विचारले. त्यामध्ये एक खास प्रश्न विचारला म्हणजे खाजगीकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? त्यात मला खाजगीकरणही पाहिजे, पण ते शरद पवारांसारखं नको. त्यांचं खाजगीकरण म्हणजे जिथे खाजवतील तिथून पैसे काढतात, असलं खाजगीकरण मला नको. देशाच्या हिताचं जे काही असेल, महाराष्ट्राच्या हिताचं जे काही असेल, लोकांच्या हिताचं जे काही असेल ते जरूर केलंच पाहिजे आणि आम्ही करणार. आणखीन एक चांगली बातमी म्हणजे काल वाचलीच असाल, त्याचे एक सामान तिकडे आलेले आहेत पुढे. ज्या माणसाने एकलव्यासारखी लढाई दिलेली आहे आणि ह्यांनी अर्ज करून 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 सतत ती लढाई शेवटी जिंकली आणि तुमच्या उच्च न्यायालयानं बॉम्बेचं मुंबई करायला परवानगी दिली, तो हाच मर्द ह्याही वयामध्ये त्याने ती लढत दिलेली आहे. बॉम्बेचं बंबई, बंबईचं मुंबई, आणि आता सगळ्यांनी त्याचा वापर करायचा. मुंबई ह्या खेरीज दुसरं काही नाही. तरुणांना लाजवणारं वय आहे. नाही तर आपण म्हटलं असं कशाला भानगड पडा, अमुक आहे तमुक आहे. तरी मी सरपोतदारांना सांगणार आहे की सरपोतदार, तुमची एक केस कोर्टामध्ये नुसती पडून आहे, पण भयानक बातमी आहे हे करत असताना दुसरी येऊन ठेपली, थडकली. आणि ती बातमी अशी पत्रकारांच्या माहितीसाठी सांगतो की ज्या आमच्या महाराष्ट्र सरकारची सुनता झालेली आहे त्यांनी नवीन फतवा काढलेला आहे. आणि तो फतवा असा आहे, शरम वाटते की मशिदीमध्ये किती इमाम आहेत, मशिदीमध्ये देवळात किती बडवे आहेत ते नव्हे बरं, तर त्या मशिदीमध्ये किती इमाम आहेत त्यांना जर पेन्शन द्यायचं झालंच तर किती आकडा येईल, असा फतवा त्यांनी चॅरिटी कमिशनरकडे पाठवलेला आहे. चॅरिटी कमिशनर लिहून घ्या, चॅरिटी कमिशनरकडे हा फतवा आलेला आहे की सगळ्या मशिदीमध्ये एकूण किती इमाम आहेत आणि असलेच तर त्यांना पेन्शन द्यायचं झालं तर किती पैसा खर्च करता येईल त्याची माहिती त्यांनी मागवलेली आहे महाराष्ट्र सरकारनं. या शरद पवाराला शरम वाटत नाही? आणि तुम्ही तरी कसे मुरदाडासारखे बसणार आहात? कोणत्याही परिस्थितीमध्ये या वेळेला काँग्रेसला निदान महाराष्ट्रामध्ये गाडायचीच, पण हे करत असताना किती जणांनी आपली ओळखपत्र काढली तेवढं सांगा मला. हात वर करा. आम्ही सगळ्यांनी नाही उगीच करायचं म्हणून करू नका हो. खरंच फोटो काढलेत हा काय, नाही तर निर्णय जर वाकडा गेला, उलटा गेला तर चेहरे मात्र फोटो काढण्यासारखे होतील. प्रत्येक कडवट हिंदूवाद्यानं आपले फोटो काढलेच पाहिजे. तिकडे त्यांच्या रांका सुरू झालेल्या आहेत. कालच मला वाटतं आमच्या शिवसैनिकांनी एक बांगलादेशची मुसलमान पकडून दिली. हा संताप आता बाहेर पडण्याची वेळ आलेली आहे. मी म्हणतो जर ह्या निवडणुका सुखासुखी पार पडल्या तर ठीक, नाहीतर ह्या देशामध्ये यादवी युद्ध टाळता येणार नाही आणि ते होणारच. भयानक यादवी युद्ध होणार आहे, फार मोठा रक्तपात होणार आहे. मी राम जेठमलानी यांना सांगतो की ती जी आपण हॉर्नची कल्पना दिली ही हॉर्नची कल्पना आम्ही आज ना उद्या कुठे ना कुठेतरी अंमलात आणणारच भ्रष्टाचाराच्या विरोधात. शरद पवार आणि त्याचं मंत्रिमंडळ जोपर्यंत तिथून खाली उतरत नाही तोपर्यंत त्यांच्या मागे हॉर्नचे भुंगे आम्ही लावणारच. बाकी सगळं ठीक आहे, इतकं काही चाललेलं आहे. जावयाला कसं मिळेल काम, मी मागे बोललो होतो, मी स्वतः त्यांना सांगितलं की अहो म्हटलं मुंबई ते पुणा रस्ता सरळ 5 मार्गी अरे अमेरिकन धर्तीवर द्यायला तयार आहे. तुमचा आम्हाला 1 रुपया नको, फक्त तुम्ही होकार द्या, परवानगी द्या आणि आम्ही बघा करतो की नाही. नाही म्हणे माणूस कोण आहे, म्हटलं माणसाची काय गरज आहे तुम्हाला, माणूस नंतर तुमच्याशी ओळख करून देईल की, पण आता कशा करता पाहिजे. नाही म्हणे माणूस व्यक्ती सांगितलं तर मी बघतो काय करायचं. म्हटलं नाही, त्यांनी मला परवानगी दिली नाही. म्हणजे पुण्याला जो आज त्रास होतोय 6-6 तास 8-8 तास, संध्याकाळी निघाला तर पहाटे पोचता मुंबईला, काय अंतर आहे, जेमतेम 2.75-3 तासाचं अंतर. रेंगाळत गेला तर 3.5 तास, 6 तास लागतात, 8 तास लागतात. आणि हा जर रस्ता त्याने मला दिला असता की जो आता ह्या क्षणाला तयारही झाला असता, 90 साली मी त्यांना बोललो, दिला नाही, सरळ 2 तासामध्ये तुमचा पुण्याला आला असता, सरळ कुठेही वाकड्या मार्गाने जायचं नाही, पण दिलं नाही. शेवटी खाजगी एक दौरा काढला, इंडोनेशियाला गेले, जकार्तामध्ये त्यांचे जावई राहतात, त्यांच्या मार्फत कुठेतरी एका कंपनीशी एक कुठेतरी करार मदार करून आता तुम्हाला तो सरळ रस्ता मिळणार आहे. हा भ्रष्टाचार नव्हे? हा भ्रष्टाचार नाही तर मग का त्याच कंपनीला का, जिथे तुमचा जावई आहे तिथेच का? याला उत्तर नाही.